नमस्कार मंडळी, मुक्ता सागरला म्हणते, हे सगळं काम सावनीने अभिषेकच्या साह्याने केलेलं आहे. मला माहिती आहे की सावनीनेच अभिषेकला हे सगळ्या गोष्टी करायला लावलेल्या आहेत आणि मी ह्याची शंभर टक्के गॅरंटी देऊ शकते की या पाठीमागे सावनीच आहे. जोपर्यंत मी सावनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणत नाही मी तोपर्यंत शांत बसणार नाही, असं ती सागरला सांगत असते. आणि सागरलासुद्धा मुक्ताचं बोलणं खरं वाटतं, कारण त्यांनी आता स्वतःहून सगळं काही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मुक्ता म्हणते, आता मी सावनीला सोडणार नाही आहे काहीही झालं तरी. तरी हे सगळं सावनीने ऐकलेलं असतं आणि सावनी म्हणते, मी काही केलं तर तुझ्या हाताला मी येणार नाही आणि तू माझ्यापर्यंत पोचतेस कशी हे मी तुला पाहतेच. तर यावरती सागर मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, ती सावनी वाकड्यात शिरून आपल्याशी वाकडं बोलत आपल्या पुढे जाते, मग आपणही तसंच करायचं आहे तिच्याबरोबर, आपण सरळ वागून चालणार नाही आहे, तुम्ही सरळ वागायचं सोडून द्या, आपणही तिच्यासारखंच वागायला हवं. तर यावरती मुक्ता म्हणते, नाक दाबलं की तोंड उघडतंच, हाच प्रकार आता तिच्याबरोबर करायचा आहे आणि हे केल्यानंतर तिचं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे ह्याची मी गॅरंटी तुम्हाला देते आणि मी सावनीचा खरा चेहरा आणल्याशिवाय आता गप्प बसणार नाही. तर मुक्ताने आता स्वतःशी ठाणलेलं आहे की आता सावनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे आणि सावनीचे सगळे कटकारस्थान थांबवायचे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, मुक्ता सावनीचा चेहरा सगळ्यांसमोर आणू शकेल का? तर आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.